हा, सर्वांना गणपतीच्या हा Ganpati bappa morya, मंगल मूर्ती मोरया. ओके,
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा यावे.
सर्वांनी घरी गणपतीला या.
Thank you. Ganpati Bappa Morya. Okay, thank you.
तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa Morya.
Morya.
Okay, thank you.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. Ganpati Bappa
Bappa Morya, Mangalmurti Morya.
Morya.
Very good, thank you.
तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
घरी आमच्या 5 दिवसाचा गणपती आहे, सगळ्यांनी गणपतीला यावे.
गणपती आहे. ओके, Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Okay, thank you.
Thank you.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Ganpati Bappa
Morya, Mangalmurti Morya. बोला Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Okay.
त्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी आमच्या घरी गणपतीला या.
ओके, Bappa Morya, Mangalmurti Morya.
Ganpati Bappa Morya. Morya.
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी गणपतीला या. Ganpati Bappa.
Ganpati Bappa Morya. Okay.
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्वांनी गणपतीला या.
इकडनं मी बाहेर गेलो, मला कोणी पकडला की परत रिव्हर्स गिअर टाकता येत नाही, लक्षात ठेव.
या Ganpati Bappa Morya. ओके, स्टार्ट. हा,
तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Ganpati Bappa सालाबादप्रमाणे दरवर्षी आमच्या घरी गणपतीचा उत्सव साजरा होत आहे.
Morya.
तरी सर्वांना विनंती की आमच्या घरी या वर्षी सुद्धा गणपतीच्या उत्सवाला दर्शनासाठी यावे, ही सर्वांना नम्र विनंती. Ganpati Bappa Mangalmurti.
Bappa Morya, मोरया.
आता थोड्याच वेळात माझा मुलगा गणपती वाजवत आहे, ते सर्वांनी लक्ष द्यावे.
हा हा.
धा ती त धा धा ती त क ता क ती न लंबोदर गजधर विद्याधर गणपत गज एक दंत पंचम गजानन नन विपदंत अंत करता धा गजानन नन विपदंत अंत करता धा गजानन नन.
बोला Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Okay okay.
गणपतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी गणपतीला यावे. हा,
सर्वांनी गणपतीला यावे.
ओके. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Okay okay, चला. Okay okay okay.
ठेव रे.
Ganpati Bappa Morya. सर्वांना सुख.
सर्वांना
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. हा बोला Ganpati bappa morya, Mangalmurti Morya. ओके. हा
Ganpati Bappa Morya, Mangalmurti आमच्या घरात सर्वांनी गणपती
Morya. बसलेले आहेत.
आगमन झालेले आहे.
हा.
सर्वांनी पाया पडायला यावे.
Okay, thank you. हा थांबा थांबा थांबा. हा दादा हा.
आमच्या घरात गणपतीचे आगमन झालेले आहे, तर तुम्ही सर्व दर्शनासाठी यावे.
Thank you. Ganpati Bappa Morya. Okay, thank you.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
Ganpati Bappa
Morya. Okay, thank you. हा.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी गणपतीला यावे.
यावे. Ganpati Bappa Morya. ओके, तुम्हाला
सगळ्यांना शुभेच्छा. गणपतीच्या दर्शनासाठी सर्वजण या.
ओके, Ganpati Bappa Morya.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक
शुभेच्छा. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी गणपतीला यावे हेच विनंती.
यावे
हा Ganpati Bappa Morya.
तुम्हा सर्वांना गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. Ganpati Bappa Morya,
Mangalmurti Morya. हा.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपतीचं आगमन झालेलं आहे, सर्वांनी यायचं आहे.
ओके, Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. ओके.
मला गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आमच्या घरी गणपतीचं आगमन झालेलं आहे, दर्शनाला या.
ओके, गणपती बाप्पा या, मंगलमूर्ती मोरया. ओके ओके. हा.
J. Koli यांच्या घरी गणपतीचं आगमन झालेले आहे. सर्वांना गणपतीच्या
हार्दिक शुभेच्छा. Ganpati Bappa, Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. ठेवा. Okay okay.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. घरी गणपतीला यावे.
हे सर्वांना विनंती. ओके, Ganpati Bappa Morya, Morya. Okay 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 okay. Thank you. जय पांडुरंग, जय ज्ञानेश्वरा, जय एकविरा माते, जय हो जय हो.
सर्व भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
तुम्हाला
शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. वा वा, खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. Okay. हार्दिक शुभेच्छा. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. Okay.
Ganpati Bappa Morya. सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
सर्वांनी गणपतीला यावे, मित्रांनी, भाऊ बंधू.
Okay okay. Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. Okay. Morya. Morya.
आमच्या घरात गणपतीचं आगमन झालेलं आहे. सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
आणि आमच्या गणपतीला दर्शनाला भेट द्यायला जरूर यावे.
हा, Ganpati Bappa Morya, Mangal Murti Morya. चा विजय असो, जय असो. ओके.
विजय असो,
विजय असो. बाप्पा बाप्पा फोटो काढ.
Ganpati Bappa Morya. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
मोरया. ओके. मोरया, मंगल मूर्ती मोरया. ओके.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांनी गणपतीला नक्की या.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. स्वरूप कोली ह्यांच्या घरी सुद्धा गणपती विराजमान आहेत. तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. Okay, thank you.
तुम्हाला गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Shri Bappa Morya, Mangalmurti Morya. Okay, thank you, thank you. Preeti Sandeep Koli ह्यांच्या घरी सुद्धा गणपती विराजमान आहेत. तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. जय स्वामीनारायण, जय स्वामीनारायण. हा.
सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
अच्छा, Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. जय स्वामीनारायण.
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. माझ्या मुलीची फॅमिली सगळी टीमातली सगळी सुखाची सुखात राहते.
ओके.
नवीन वर्षात सुखाचं राहू दे ना भरभराटीचं राहू दे.
हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतोय.
हा बस. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया. ओके.
Ganpati Bappa morya. आमच्या गणपतीला या, घरी या. हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
हा, Ganpati Bappa morya. नाकवांच्या घरी गणपती विराजमान आहेत. तुमच्या जीवनात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. Ganpati Bappa morya. लक्ष्मी सूरज कोली यांच्या घरी सुद्धा गणपती विराजमान आहेत. तुमच्या जीवनात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया. ओके. हा, युवराज द्वारकानाथ कोली यांच्या घरी सुद्धा गणपती विराजमान आहेत. तुमच्या जीवनात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया. सनी रामचंद्र कोहली यांच्या घरी गणपती विराजमान आहेत. तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
श्री गजाननाची कृपा आशीर्वाद असू दे आणि माझ्या कुटुंबांना सुख शांती लाभो.
ओके. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया. ओके.
तुम्हाला सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. घरात सुख शांती समाधान लाभो.
कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया. माननीय जयवीन शेठ यांच्या घरी गणपती विराजमान आहेत. त्यांच्या कुटुंबात सुख शांती भक्ती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. Ganpati Bappa morya.
तुम्हाला गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. Ganpati Bappa
morya, मंगलमूर्ती मोरया. माननीय मनोज परशुराम कोहली यांच्या घरी गणपती विराजमान आहेत. तुमच्या जीवनात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
तुम्हाला सर्वांना गणेशाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला सर्वांना सुख, शांती, आनंद लाभो ही गणेशांची चरणी प्रार्थना.
प्रार्थना. बोला Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हा,
सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना हे वर्ष सुखा समाधानाने जावो.
हेच बाप्पाच्या चरणी प्रार्थना, प्रार्थना.
बाप्पाच्या चरणी हीच प्रार्थना.
Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मोरया. मला सर्वांना गणपतीची हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
प्रार्थना. मोरया. बस.
रोहित श्याम कोहली यांच्या घरी गणपती विराजमान आहेत. तुमच्या कुटुंबात सुख शांती भक्ती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया. वा वा वा.
बस गणेश.
हो हो, गणपती बाप्पा मोरया.
जय गणपती गजानन. सर्वांना हार्दिक शुभेच्छा गणपतीच्या. नमस्कार.
हा, Ganpati bappa morya. जय बाप्पा, जय बाप्पा. माननीय सत्येंद्र महेंद्र कोहली यांच्या घरी गणपती विराजमान आहेत. तुमच्या कुटुंबात सुख शांती भक्ती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati bappa morya.
नमस्कार मंडळी, Ganpati bappa morya.
मोरया.
गणपतीच्या श्री गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा सर्वांना आणि तुम्हा सर्वांना, तुमच्या कुटुंबियांना आणि सर्व आप्तेष्ट मंडळींना सुख आणि शांती लाभू दे हीच गणपती चरणी प्रार्थना.
हा, बोला Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
Ganpati Bappa Morya, मूर्ती Morya.
Okay, thank you.
Ganpati Bappa Morya. तुमची सुख शांती सर्वांना लाभो आणि.
तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम लाभो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
मोरया, मूर्ती मोरया.
ओके.
Ganpati Bappa morya.
मोरया. तुम्हाला
सर्वांना गणपतीची हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा
हा गणपती 5 दिवसाचा आहे.
आहे.
सर्वांनी घरी आमंत्रण आहे आणि यायचं आहे. मंगळवारी पूजा आहे सत्यनारायणची गणपतीची, तर यायचं आहे सर्वांना घरी.
ओके.
Ganpati Bappa Morya.
Morya. तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
सुख शांती प्रार्थना.
Ganpati Bappa Morya.
Morya.
Okay, thank you.
स्टार्ट. हा ना.
तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांना गणपतीच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. आपणा सर्वांचे सुखी समृद्ध राहो.
ही बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
प्रार्थना.
बोला Ganpati Bappa Morya. Okay okay. Ganpati Bappa. Okay. हा.
गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa morya. ओके. गणपती बाप्पा. माननीय वैभव गोविंद कोहली यांच्या घरी गणपती विराजमान आहेत. तुमच्या कुटुंबात सुख शांती भक्ती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. बोला Ganpati Bappa morya.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Ganpati Bappa morya. मंगलमूर्ती मोरया. वा. जय स्वामीनारायण.
तुम्हाला गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Ganpati Bappa morya. घरी सर्वांनी गणपतीला यावे हीच विनंती आहे. Ganpati Bappa morya. कल्पेश अशोक कोहली यांच्या घरी गणपती विराजमान आहे. तुमच्या कुटुंबात सुद्धा सुख शांतीचे वातावरण असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. Ganpati Bappa morya. हा, स्टार्ट.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या
हार्दिक शुभेच्छा. Ganpati Bappa morya. मंगलमूर्ती मोरया. ओके.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या
हार्दिक शुभेच्छा. हा घनश्याम काकाचा गणपती आहे. सर्वांनी यावे. बोला.
माझा लाडका देव बाप्पा
हाय लय भारी. बोला Ganpati Bappa morya. मंगलमूर्ती मोरया.
आमचे पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. टुकू टुकू बघतोय चांगला. आमच्या पप्पांनी गणपती आणला, आमच्या पप्पांनी गणपती आणला.
ओके. Ganpati Bappa morya.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणपती
सर्वांनी गणपतीला यावे. Ganpati Bappa morya.
तुम्हाला सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्ही आलोय शाह आतूच्या घरी गणपती बघायला.
मनीषा
सर्वांनी गणपतीला यावे. Ganpati Bappa morya. मंगलमूर्ती मोरया. ओके.
गणपती आहे.
मोरया,
Ganpati Bappa
Morya.
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हा, तुम्हा सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या
5 दिवसाचे गणपती तुम्ही या सर्वांनी या.
आहे. ओके, तुमच्या कुटुंबात सुख शांती कायम असो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया की जय जय जय. थांबा थांबा.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्ही आलो वेदश्री काकीच्या घरी. सर्वांनी गणपतीला यावे. Ganpati Bappa morya. सात हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलोय निरंजन काकाच्या घरी गणपतीच्या दर्शनाला. सर्वांनी गणपतीला यावे. Ganpati Bappa morya. ओके.
तुम्हाला सर्वांना
हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलोय सचिन काकाच्या घरी दर्शनाला. सर्वांनी यावे. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया मोरया.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आम्ही आलोय रवीना काकीच्या घरी गणपतीच्या दर्शनाला.
सर्वांना गणपतीच्या हार्दिक
शुभेच्छा.
आमच्या घरी 5 दिवस आहे.
गणपती आहे, सर्वांनी यावे. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया, बम बम भोले.
बम बम भोले.
तुम्हाला सर्वांना
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही आलोय रिद्धी सिद्धीच्या घरी गणपतीच्या दर्शनाला. सर्वांनी सर्वांनी गणपतीला यावे. Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया. ओके.
Ganpati Bappa
morya.
सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. सर्वांनी गणपतीला यावे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
Ganpati Bappa
morya, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. गणपती बाप्पा. सर्वांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Ganpati Bappa
morya, मंगलमूर्ती मोरया, लवकर या.
सर्वांना
Ganpati Bappa morya, मंगलमूर्ती मोरया.
सर्वांना गणेश भक्तांना गणपतीच्या
हार्दिक शुभेच्छा.
Ganpati
morya, मंगलमूर्ती मोरया. ओके.
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.